हॅलो नमस्कार. आजची recipe अतिशय छान आणि कुरकुरीत अशी झालेली आहे आणि लहान मुलांना आवडणारी आहे, मोठ्यांनासुद्धा आवडणारी आहे. आता उन्हाळा चालू होणार आहे आणि मुलांना सुट्टी लागते, अशा वेळेस त्यांना काहीतरी दुपारी खायला हवं, म्हणून आज मी तुम्हाला चटपटीत अशी छान अशी recipe करून दाखवणार आहे. आणि हे तुम्ही एक वेळा करा आणि पाच सहा दिवस तुम्ही केव्हाही खाऊ शकता. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही बारीक घ्या किंवा जाडा घ्या, कोणताही जरी रवा घेतला ना तरी तुम्हाला मिक्सरवर बारीकच करून घ्यायचा आहे आणि चांगला बारीक करून घ्यायचा का जोपर्यंत तो असा पिठासारखा होत नाही असं आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. दोन तीन वेळा छान फिरून घ्यायचा म्हणजे रवा आपला ॲटोमॅटिक बारीक होऊन जातो. आणि एका बाउलमध्ये आपल्याला काढायचा आहे. त्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन चम्मच तेल टाकायचं आहे. फक्त कच्चंच तेल टाकायचं आपल्याला आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं चोळून घ्यायचं आणि पाणी घ्यायचं. थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. खूप घट्टही भिजवायचा नाही आणि खूप असा सैलसरसुद्धा भिजवायचा नाही, मध्यम असा भिजवून ठेवायचा आहे. दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता तोपर्यंत मी तुम्हाला एक मसाला करून दाखवणार आहे. इथे काश्मीरी तिखट घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये आमचूर पावडर घ्यायचं आणि चाट मसाला, हे सगळं साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला छानसा असा खट्टा मिठ्ठा असा आपल्याला मसाला तयार झालेला आहे. आता दहा मिनिटाची रेस्ट झाल्यानंतर रवासुद्धा छान फुलून गेलेला आहे. मग काय करायचं आपल्याला, त्याला चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे, खूप लगडून घ्यायचं आहे. आणि पूर्ण लगडून घेतल्यानंतर मग त्याचे आपल्याला दोन असे गोळे करून घ्यायचे आहे. जोपर्यंत चांगलं लगडणार नाही तोपर्यंत काय होईल आपले ते फुलणारसुद्धा नाही. आता थोडासा एक उंडा घेतलेला आहे आणि मी पोळपाटावरच लाटणार आहे आणि पोळीसारखी आपल्याला तसं लाटून घ्यायचं आहे. पातळ असा लाटून घ्यायचा आहे, खूप आपल्याला जाडसरसुद्धा लाटून घ्यायचा नाही. बघा मी तुम्हाला दाखवणार आहे, इथपर्यंत आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि आता माझ्याकडे एक असं झाकण आहे, त्याने मी प्रेस करणार आहे किंवा तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्या आकाराचे जर असे साचे असेल तर तुम्ही त्यानेसुद्धा करू शकता. मी येथे गोल वापरलेले आहे आणि सर्व तसेच मी करून घेणार आहे. म्हणजे अशाने कसं पटपट होतात. आता मधात आमच्या घरची लाईनसुद्धा गेलेली आहे म्हणून तुम्हाला व्हिडिओ थोडासा डीम वाटत असेल. आणि सगळं आपल्याला ते कात्रण काढून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपले हे झालेले आहे स्नॅक्स.
नंतर काय करायचं, एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आणि एक एक आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. एकदम टाकायचे नाही, एक एक टाकाल ना तरच ते छान फुलून येतात. आणि दोन्ही साईडने आपल्याला छान पलटून घ्यायचं आहे तोपर्यंत त्याचा रंग छान ला गुलाबीशीर होत नाही ब्राऊनसारखा, तोपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे आणि तेल निथरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा मी तसेच तळून घेणार आहे. बघा कसे छान टम्म असे फुगलेले आहे. आणि त्यावर आपल्याला तो मसाला टाकायचा आहे. जो आपण मसाला तयार केला होता ना तो मसाला टाकायचा आपल्याला. आणि हे खायलासुद्धा अतिशय छान लागतात आणि तुम्ही मधल्या वेळेससुद्धा तुम्ही खाऊ शकता. टाईमपास आहे हे स्नॅक्स, तुम्ही मुलांना केव्हाही क करून देऊ शकता किंवा तुम्ही एक वेळ जरी केले ना तरी हे डब्यात जरी भरले ना तर तुम्ही दोन तीन दिवस मुलांना सहज देऊ शकता. इतके सुंदर आणि छान कुरकुरीत होता, खूपच छान होता. तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि जर पहिल्यांदाच जर तुम्ही माझ्या चॅनलवर असेल तर तुम्ही मला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.